नमस्कार, मी रेणुका, News18 लोकमतच्या फेसबुक आणि युट्यूब लाईव्हमध्ये तुम्हाला सगळ्यांचं स्वागत. आपण काही वेळापूर्वीच लोकशाहीच्या उत्सवातला दुसऱ्या टप्प्यातला मतदान याविषयी बोललो होतो आणि आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी देखील आता आपण संपर्क साधतो याच्यासाठी, कारण आता ते ज्या भागामध्ये आहेत तो भाग आहे सध्याचा वर्धा आणि तिकडे एका मतदारसंघावरची तर त्यांनी धावपळ मतदान केंद्रातली धावपळ तर दाखवली. आपण प्रशांत, या सगळ्या धावपळीमध्ये खूप गोष्टी घडत असतात. आता तुम्ही कुठे आहात? कारण जसं म्हणतात की खरं तर पायाला चिखली लावून फिरावं लागतं अशा वेळेला, आणि तुम्हीच नाही तर सगळे जे अधिकारी असतील, तिकडचे कर्मचारी असतील, त्यांना खायला तरी वेळ मिळतो का? आणि कोण कोण तुमच्या आजूबाजूला आहे, नेमकं काय घडत असतं हे सगळं मतदान सुरू असताना?
रेणुका, सध्या मी वर्धा लोकसभा मतदारसंघात आहे. ज्या पद्धतीनं हा सहा मतदार साधारणतः सहा विधानसभा या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. यामध्ये जर बघितलं आपण तर वर्धा आहे, देवळी पुलगाव आहे, त्यानंतर हिंगणघाट आहे, त्यानंतर आर्वी आहे, त्यानंतर अमरावतीतले दोन मतदारसंघ आहे, एक मोर्शी आणि तिवसा. अशा या सहा मतदारसंघां मिळून साधारणतः वर्धा लोकसभा मतदारसंघ म्हणजे दोन जिल्ह्यांमुळे हा लोकसभा तयार होतो. तर या लोकसभेमध्ये आता मी एका माझ्या मागे एक मी सध्या एका उपहार केंद्रावरती आहे. या उपहार केंद्राच्या मागच्या बाजूला मध्ये म्हणजे एक शाळा आहे, त्या शाळेमध्ये मतदान सुरू आहे. तिथे अनेक लोक मतदान करतात. मतदान केल्यानंतर इथे येतात. इथे आपले प्रथम देशाची जी भूक म्हणतात, मतदानाची भूक आहे ती शमवतात आणि त्यानंतर इथे येऊन पोटाची भूक शमवतात. इथे या पद्धतीने जर बघितलं आपण तर इथे ज्या पद्धतीनं लोकांच्या रांगा लागल्या आहे, काही क्षणापूर्वी इथे बरीच गर्दी होती, आता थोडी गर्दी थांबलेली आहे कारण की माल तयार होतोय. माल यांचा सेन्स ज्यामध्ये आलू बोंडा आहे, समोसा आहे, मेंदू वडा आहे, असे वेगवेगळे पदार्थ तयार होताना पाहत आहे. इथले जे खानसामा आहेत ते देखील ज्या पद्धतीनं त्यांची तयारी आपल्याला बघते, लगभग त्यांची पाहायला मिळते आपल्याला, ते ज्या पद्धतीने इथे तयारी करतात. लोकशाहीमध्ये मतदान करणे जसं महत्वाचं आहे तसं सर्वसामान्य व्यक्तीला आणि मतदाराला मतदान करल्यानंतर पोट पूजा करणे देखील महत्वाचं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं आता इथे सगळे लोक बसलेले आहेत, मतदार बसलेले आहेत. मतदार इथे येऊन पोट पूजा करताना देखील पाहायला मिळत आहे आपल्याला. कुठलं नाव काय तुझं? रोहित. मला सांग, तू आता मतदान केलंय? केलं मतदान? ओके. आता नाश्ता करायला आला, चल नाश्ता कर. काय वाटतं तुला मतदान केल्यानंतर? चल, काय वाटतं, तू मतदान केलं?
नाही, वाचा आहे.
वाचा तुम्ही मतदान करून या पहिले. तुम्ही मतदान केलं भाऊ?
हो हो.
मतदान केल्यानंतर काय वाटतं आता तुम्ही मतदान कशा विषयावरती केलं?
बेरोजगारीबद्दल, महागाईबद्दल, याबद्दल जे विषय आहे त्याच्यावर मतदान केले. शेतकऱ्याच्या भावाच्या मालाच्या बद्दल आहे, त्या अन्नदाता आहे आपला त्याच्याबद्दल आहे, त्याबद्दल आपण मतदान.
तुम्ही मतदान केलं?
मतदान केलं.
बोट दाखवा ना आम्हाला तुमचं. <laughs> मतदान केलं, जायचं तुम्ही अजून?
केलं केलं, जायचं जायचं.
जायचं आहे ना तुम्ही? पण मला सांगा, मतदान करताना तुमच्या डोक्यात काय आता असेल?
बेरोजगारी प्रश्न आहे, शेतकरी प्रश्न आहे, गंभीर मोठा प्रश्न आहे का भाऊ, जगणं मुश्किल झालं लोकांना महागाईमुळे.
हा हा हा
सिलेंडरचा भाव पहा तुम्ही. आता राशन कार्डवर राशन भेटत नाही, बंद करतात, कधी चालू करतात, मग ते म्हणते का बाबा नोकरीला राशन कार्ड बंद करायचं. पहिली परंपरा चालू का बरं केली मग?
हम्म
बरोबर आहे. दुसरी गोष्ट, जसं त्यांनी आपलं महागाई बोलत नाही, काही बोलत नाही आणि पुढे राजकारण जे आहे गलिच्छ झालं, भाऊ इकडे लढते, बहीण तिकडे लढते, हे सगळं गलिच्छ राजकारण म्हणून टाकलं.
हम्म हम्म
म्हणजे त्या राजकारणाची प्रतिमा पुरी मलिन झालेली आहे.
हम्म
म्हणजे मतदार कसं मतदान करावं, पुन्हा विषय ठेवा, हा प्रश्न पडलेला आहे.
विश्वास तरी पण मतदान करणार आहात तुम्ही. म्हणजे राजकीय नेत्यांवरती विश्वास नाही आहे, पण तरी मतदानाचा हक्क बजावत आहे, कारण लोकशाहीचं काम सुरू. आपण मतदान केलं सर? मतदान केल्यानंतर पोटपूजा होत आहे. <laughs> मतदान करताना यांचं बोट बघा, यांनी मतदान केलेलं आहे, आपल्याला पाहायला मिळतंय. आणि महत्वाचं म्हणजे ज्यांनी प्रथम मतदान केलं, काय डोक्यात होतं मतदान करताना?
मतदान करून काही नाही, समाधान वाटते जरा मतदान केलं म्हणून, बाकी काहीच नाही.
हा, बाकी काय नाही, समाधान वाटते मतदान करताना. रेणुका ज्या पद्धतीनं हे सर्व इथे प्रथमतः मतदान करतात, नंतर पोटपूजा करायसाठी येतात. रेणुका,
खरं आहे प्रशांत, आणि वर्ध्यामध्ये तुम्ही आहात आणि कोणते मुद्दे, जसं ते म्हणाले की बेरोजगारी किंवा महागाई हे महत्वाचे मुद्दे वाटतात त्यांना, आणखीन कोणते महत्वाचे मुद्दे इथे आहेत? म्हणजे राजकीय धावपळ देखील नंतर सांगा, पण आणखी ज्याचा उल्लेख त्यांनी आता केला ते महत्वाचे मुद्दे सध्या तिथे तुम्हाला जाणवत आहेत.
मी पुन्हा इथे जे रांगेत लागलेले लोक आहेत, मतदार आहेत, त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करू. त्यांनी सांगितलं होतं की बेरोजगारीचा मुद्दा आहे. अजून कुठले मुद्दे असेल? बेरोजगारी आहे, शेतीचे मुद्दे आहे, याशिवाय अजून कुठले मुद्दे आहेत?
याशिवाय सगळ्यात म्हणजे वर्धा जिल्ह्यातली मुख्य समस्या जो उड्डाण पूल होता तो प्रलंबित आहे. गेल्या 10 वर्षापासून ते काम तात्काळ पडलेलं आहे. आणि मूळ व्यवस्था म्हणजे शेतकऱ्यांचं जे वीज बिल आहे यावेळेस म्हणजे नैसर्गिक आपत्ती ओढवलेली आहे, त्यामध्ये शेतकऱ्यांना विशेष करून त्यांना कुठल्या तरी मदत या सरकारद्वारे व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
ओके, तुम्ही मतदान करायला जाऊन नाही मतदान केलं?
मी मतदान करून आलेलो आहे,
मतदान केलं, वा, आता पोटपूजा करताय.
आता पोटपूजा करणार.
रेणुका, ते सांगताय अनेक मुद्दे महत्वाचे आहेत, जसं वर्धेतले स्थानिक मुद्दे अतिशय महत्वाचे आहे. इथे उड्डाण पुलाचा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे, त्या मुद्द्याची अजूनही उकल झाली नाहीये. सर्वसामान्य महाराष्ट्रातले जर बघितले मुद्दे, ज्यांनी जसे बेरोजगारीचा मुद्दा आहे, महागाईचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहे, त्याशिवाय स्थानिक असे मुद्दे ज्यांनी सुद्धा या नुकतेच एका मतदारांनी उल्लेख केला. पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्यांमध्ये सर्वांसमोर एक महागाई हा सर्वात ज्वलंत प्रश्न आहे, वाढती बेरोजगारी आणि वर्धा जिल्ह्यामध्ये जे रोजगार निर्मितीचं कार्य व्हायला पाहिजे ते अजूनही झालं नाहीये. त्यामुळे वर्ध्याच्या लोकांना वाटतंय की परिवर्तनाची लाट यावी आणि वर्धेमध्ये रोजगार उपलब्ध व्हावे, यासाठी हे सगळे प्रयत्न होत आहे आणि त्यासाठीच लोकशाहीचा उत्सवामध्ये सहभागी होऊन ते मतदानाचा हक्क बजावत आहे. रेणुका,
खरंय. आणि प्रशांत, तुम्हाला कसं वाटतंय, कारण दिल्लीपासून आपण वेगवेगळ्या बातम्यांसाठी तुम्हाला भेटत असतो आणि आज तुम्ही वर्ध्यामध्ये आहात. या खऱ्या अर्थानं आपण ज्याला म्हणतो ग्राउंड रिपोर्टिंग, म्हणजे राजकीय नेत्यांना भेटणं असेल आणि त्यामध्ये हा शेवटचा प्रश्न, मला माहिती तुमची पण धावपळ आहे, पण मतदारसंघावर तिथे जाऊन फील घेणं हे किती एक्साइटिंग असतं?
रेणुका, मी सलग 20 वर्षापासून वेगवेगळ्या निवडणुका कव्हर करतोय. यापूर्वी मी उत्तर प्रदेशामध्ये कव्हर केलेलं आहे, त्यानंतर महाराष्ट्रामधल्या काही निवडणुका कव्हर केल्या, महाराष्ट्राच्या विधानसभा कव्हर केलेल्या आहेत. पण यावेळची निवडणूक वेगळी आहे, कारण की मी दिल्लीमध्ये राजकीय जे रिपोर्टिंग करतो, राजकीय वृत्तांकन करतो, त्यामध्ये अनेक मोठ्या मोठ्या नेत्यांशी मी बोलतो. पण असं असताना जेव्हा सर्वसामान्यपणे मतदारांशी बोलतो तर ते आपल्या मनातून बोलतात, मनातून बोलताना जे ज्वलंत प्रश्न मांडतात त्याची उकल करण्याकरता आपली मदत होते, हे अतिशय महत्वाचं असतं. रेणुका, हे जरी महत्वाचं असलं तरी सर्वसामान्यांचे प्रयत्न असतो की प्रसार माध्यमांनी आमच्या प्रश्नांना मांडावं आणि तीच भूमिका घेऊन मी स्थानिक स्तरावरती आज ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतोय मतदानाच्या दिवशी लोकशाहीच्या उत्सवामध्ये. रेणुका,
अगदी खरंय प्रशांत, आणि त्याच्यामुळे आणखीन जर एखादी प्रतिक्रिया समज मिळाली तर अदरवाईज आपण या लाईव्हमध्ये थांबूयात.
मी पुन्हा प्रयत्न करतोय, एक काका तिथे बसले नाश्ता करतोय, त्यांच्याकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. काका, तुम्ही मतदान केलं? मतदान करायला जाणार आहे? काय प्रश्न आहेत, काय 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 डोक्यात आहे मतदान करायच्या पूर्वी?
असं काहीच नाही, सगळं व्यवस्थित आहे, काही नाही.
हा,
याचे भांडणे याच्यापाशी राहते, आमचे भांडणं आमच्यापाशी राहते, दुसरं काही नाही.
हा, दुसरे काही नाही.
कितीही काही करा, जो येईल तो तेच काम करणार आहे शेवटी, काही देणार नाही, काही करणार नाही.
हा,
5 वर्ष ते असेच निघून जाणार आहे, कोणाचेच मत काय भेटणार आहे? जास्त कमी होईल, आणखी काही कमी होईल, काहीच नाही होणार. कास्तकाराचं नुकसान जे आहे ते आहेच आहे.
तुम्ही कास्तकार आहात?
नाही, माझा धंदा चक्की आहे.
काय चक्की आहे? आटा चक्की आहे. कुठे चक्की आहे तुमची?
त्रिमूर्ती नगर.
त्रिमूर्ती नगर म्हणजे वर्धा लोकसभा मतदारसंघ, म्हणजे वर्धा विधानसभेत आहे. तुम्ही चक्कीचा स्वयं रोजगार करता, कसा चालतोय रोजगार या काळामध्ये? व्यवस्थित चालतोय ना? <clears throat> हे स्वयंरोजगार, स्वतःचा रोजगार, स्वतः छोटे रोजगार आहेत. आणि या पद्धतीने जर बघितलं इथे रेणुका, तर प्रत्येकाला त्यांची वेगवेगळी मतं आहेत. काहींची नकारात्मक वाटतं, पण काहींना सकारात्मक वाटतं. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे त्यांनी नकारात्मक असल्यानंतर देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी झाले आहेत. रेणुका,
खरंय, आणि त्याच्यामुळे बघूयात वर्ध्यामध्ये रामदास तडस आणि अमर काळे अशी लढत असणार, त्यामुळे बघूयात नेमकं तिकडे काय घडतंय. 4 जूनला या सगळ्या मतदारांनी नेमकं कोणाला मतदान केलंय याचं उत्तर आपल्याला मिळणार आहे आणि तोपर्यंत अशीच वाट बघावी लागणार आहे. आज दुसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे प्रशांत, आणि आणखीन अशाच वेगवेगळ्या एलिमेंट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहणार आहोत आणि असेच आम्हाला लोकांना काय वाटतंय का हे देखील आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. आता इथेच थांबूयात. तर पहा फक्त News18 Lokmat. तुम्ही देखील कुठून हे लाईव्ह बघता ते देखील आम्हाला सांगा आणि तुम्ही मतदान केलं का हे देखील आम्हाला आमच्या लाईव्ह मधून कळवत राहा. आता इथेच थांबूयात. पहा फक्त News18 Lokmat. नमस्कार.